Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
या झोपड्या 12 लाख 15 लाखाला विकल्या जात आहेत. जर 12 लाख 15 लाखात जर भारताचं नागरिकत्व मिळत असेल, मुंबईचं आधार कार्ड मिळत असेल,
या दोन्ही दिवसांमध्ये तिथे संयुक्त कारवाई ही वन विभागाची आणि पोलीस विभागाची एकत्र म्हणून केली जाईल आणि आपली जी शंका आहे किंवा आपल्याकडे जी माहिती आहे ती माहिती खरी समजून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन आवश्यक असलं कोम्बिंग ऑपरेशन देखील रोहिंग्यांच्या बाबतीमध्ये केलं जाईल.
महसूल मंत्र्यांनी या सभागृहात आश्वासन दिलं, बाहेर जाऊन कलेक्टरला फोन करून सांगितलं की तुम्ही तात्काळ कारवाई करा, पत्र देतात पण कारवाई करत नाही. याचा अर्थ या सगळ्यांचे लागेबंदे त्याच्यामध्ये आहेत का? पैसे सगळ्यांनी खाल्ले आहेत का?
कोण पण गुन्हा पण नाही, मी केला, हे केले, त्याने केलं, ते करेक्शन करून घ्यावं फक्त मला.
यामध्ये राजकीय लोकांचा हात आहे, भूमाफियांचा हात आहे, महापालिका कर्मचाऱ्यांचा हात आहे, कलेक्टरच्या कर्मचाऱ्यांचा हात आहे, सॉल्ट प्लांटच्या सभापती महोदय 2 मिनिटं बोलू द्या, कारण हा बांगलादेशी लोकांचा प्रश्न आहे.
प्रश्न विचारा थेट.
लोढा साहेब रागवतील नाही तर माझ्यावर, मी नाही बोललो तर. मला वाटतं की किंबहुना ही माझी दुसरी किंवा तिसरी लक्षवेधी असेल. अनेक वेळा अर्धा तास चर्चेत देखील मी हे म्हटलंय, महसूलच्या चर्चेत देखील म्हटलंय. आज मला माननीय मंत्री महोदय आपल्याकडून फार ठोस उत्तराची अपेक्षा आहे. सन्माननीय लोढासाहेब देखील इथे बसलेत आणि लोढासाहेब मुंबईमध्ये ज्या विषयासाठी संघर्ष करतायत त्या संघर्षाचा विषय इकडे शांतीनगर वॉर्ड क्रमांक 181 वडाळा एक्सप्रेसवेला लागून असलेली जमीन आणि त्या जमिनीवरती असलेलं अतिक्रमण 2016, 17, 18पर्यंत काही नव्हतं. 19पासून जे अतिक्रमण सुरू झालं ते अतिक्रमण सुरू झालेलं अतिक्रमण आता एवढं वाढलं आहे, जवळजवळ 5000पेक्षा जास्त घरं तिथे बांधली गेलेली आहेत. यामध्ये राजकीय लोकांचा हात आहे, भूमाफियांचा हात आहे, महापालिका कर्मचाऱ्यांचा हात आहे, कलेक्टरच्या कर्मचाऱ्यांचा हात आहे, सॉल्ट प्लांटच्या सभापती महोदय 2 मिनिटं बोलू द्या, कारण हा बांगलादेशी लोकांचा प्रश्न आहे.
प्रश्न विचारा थेट.
लोढासाहेब रागवतील नाही तर माझ्यावर, मी नाही बोललो तर.
काही लोढा साहेब सुद्धा भाग घेऊ इच्छित आहेत, तुम्ही बोला, प्रश्नावर या.
त्यामुळे या ठिकाणी ज्या झोपड्या झाल्या आहेत या झोपड्यांमध्ये आतापर्यंत 160हून अधिक बांगलादेशी पकडले गेले आणि या झोपड्या 12 लाख 15 लाखाला विकल्या जात आहेत. जर 12 लाख 15 लाखात जर भारताचं नागरिकत्व मिळत असेल, मुंबईचं आधार कार्ड मिळत असेल तर कितीतरी बांगलादेशी इथे येऊ शकतात.
आणि मी हे बोलून बोलून साहेब आता माझा घसा कोरडा व्हायला लागला. कलेक्टरला विचारायला गेलो तर कलेक्टर सांगतं की सॉल्ट प्लांटची जमीन आहे, सॉल्ट प्लांट सांगतं कांदळवन आहे, कांदळवन सांगतं महापालिका आहे. तीनदा डिमॉलिशनच्या ऑर्डर निघाल्या, पोलीस बंदोबस्त मिळत नाही, कलेक्टर सपोर्ट करत नाही. माननीय महसूल मंत्र्यांनी या सभागृहात आश्वासन दिलं, बाहेर जाऊन कलेक्टरला फोन करून सांगितलं की तुम्ही तात्काळ कारवाई करा, पत्र देतात पण कारवाई करत नाही. याचा अर्थ या सगळ्यांचे लागेबंदे त्याच्यामध्ये आहेत का? पैसे सगळ्यांनी खाल्ले आहेत का? आणि मग अशा प्रकारे जर बांगलादेशी फार सोप्या पद्धतीने जर मुंबईत घुसणार असतील आणि उद्या जर मुंबईचा बांगलादेश होणार असेल, जो पश्चिम बंगालचा झाला, तो आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. सभापती महोदय, 2-4 दिवसात आचारसंहिता लागेल. मी आचारसंहितेत तुम्हाला काय बोलत नाही, पण येणारी आचारसंहिता आणि निवडणूक संपल्यानंतर किंवा निवडणुकीच्या काळात जरी कारवाई झाली तरी आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. पण हा याच्यासमोर RCF आहे, याच्यासमोर ONGC आहे, याच्यासमोर भारत पेट्रोलियम आहे, बर्मा सेल आहे, आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही बांगलादेशी वाढवले, धर्मस्थळं वाढायला लागलेत, तिथे 10-10 हजार फुटाची धर्मस्थळं आहेत, आणि याला कोणाचा आशीर्वाद आहे मग?
प्रश्न विचारा
आणि मग तिकडनं जर रॉकेट लॉन्चरनी जर बर्मा सेलवरती बॉम्ब टाकला, रॉकेट लॉन्चर टाकलं आणि जर उद्या काय घडलं तर त्याला कोण जिम्मेदार आहे? त्यामुळे तुमच्याकडे गृह खातं देखील आहे, तुम्ही आता इकडचं युडीचं आणि रेव्हेन्यूचं देखील उत्तर द्यायला आलायत. मला याच्यामध्ये स्पेसिफिक 3 प्रश्नाची उत्तर आहेत. ही झोपडपट्टी तुटणार तर कधी तुटणार, त्याचा ड्रोन मॅपिंग करायचं आहे ते कधी होणार, आणि यामध्ये असलेला घुसखोरी बांगलादेशी आणि इतर या लोकांचा विल्हेवाट आपण कधी लावणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य Prasad Lad यांनी अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं आहे. मी सभागृहाचा अधिक वेळ घेणार नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे माननीय लोढा साहेबांनी देखील ह्या विषयामध्ये मंत्री व्हायच्या अगोदर आमदार असताना देखील मी पाहिलं की सभेमध्ये हा विषय अनेक वेळा त्यांनी छेडलेला आहे आणि त्याच्यावरती न्याय मिळवून घ्यायचा प्रयत्न केला आहे. थोडी जी आकडेवारी विभागामार्फत जी माझ्यापर्यंत आलेली आहे मी आपल्यासमोर ठेवतो. स्पेसिफिकली आपण शांतीनगर वडाळ्याच्या बाबतीमध्ये जी माहिती आपण इथे दिलेली आहे, 2000 आपल्याला कल्पना आहे की 2012 साली कांदळवन कक्ष विभागाची स्थापना झाली आणि ह्यामध्ये संपूर्ण मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, बेसिकली जो आपल्या क्रीकचा जो भाग आहे त्या भागामध्ये असलेला कांदळवनाचा सर्वे आपण केला किंवा त्याची माहिती आपण तिथे उपलब्ध करून घेतली. आजच्या घडीला आपण ह्या कांदळवन कक्षामध्ये जवळपास 150पेक्षाही जास्त, मला वाटतं 184 सुरक्षा बल जवान ह्या पूर्ण कांदळवनाच्या सुरक्षा बाबतीमध्ये गस्ती घालत असतात आणि आपल्या ह्या मुंबई आणि ह्या परिक्षेत्रासाठी वनपाल 15 आणि वनरक्षक 49 आणि वनपाल क्षेत्र 6 अशी आपली मॅनपॉवर देखील आहे.
अडचण अशी झाली आहे की आजपर्यंत म्हणजे हे ब्रिफिंग घेत असताना एक गोष्ट लक्षात आली की वन विभाग आणि गृह विभागाने ह्या कुठल्याच भागामध्ये संयुक्त कारवाई आजपर्यंत केलेल्याच नाही आहेत. आपण जो विषय म्हणतो दोन विषय वेगळे आहेत, एक अतिक्रमणाचा विषय आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून ज्या काही झोपड्या तिथे उभ्या राहतात त्या झोपड्या त्या ज्यांनी अतिक्रमण केले ते रोहिंग्यांना किंवा अन्य अनधिकृतपणे भारतामध्ये आलेल्या लोकांना विकणे, ह्या दोन गोष्टींकडे लक्ष देत असताना पहिल्यांदा निर्णय घेणं आवश्यक होतं ह्या संपूर्ण कांदळवनाचं गुगल मॅपिंग करणं, कारण 2012मध्ये कांदळवनाच्या या कक्ष आपल्या विभागाची स्थापना झाली, परंतु त्या अगोदरपासून हे अतिक्रमण चालू आहेत. मी देखील मुंबईचा आहे, मला देखील त्याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे अगोदर आपण याचं गुगल मॅपिंग करणं आवश्यक आहे. तर पुढच्या 6 ते 8 महिन्याच्या आतमध्ये आपण याचं गुगल मॅपिंग करून आत्तापर्यंत जेवढं अतिक्रमण झालं तिथपर्यंत तरी थांबवणं आवश्यक आहे. आता हे रोज एक एक रात्रामध्ये एक एक दोन दोन फूट असे वाढतात, हे काय एकाच दिवशी अतिक्रमण करत नाही, म्हणून त्याचं गुगल मॅपिंग हे पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये पूर्ण करण्यात येईल. नंबर 2, संयुक्त कारवाया वन विभागाची आणि गृह विभागाच्या ठराविक आपण जो इथे एरिया दिलेला आहे म्हणजे वॉर्ड क्रमांक 181 मध्ये शांतीनगर वडाळा ह्या ठिकाणी देखील पुढच्या म्हणजे येणाऱ्याच म्हणजे अगदी आज 14 उद्या 15 आणि 16 डिसेंबर या दोन्ही दिवशी तिथले असलेली सगळी अतिक्रमणे ही काढली जातील. या दोन्ही दिवसांमध्ये तिथे संयुक्त कारवाई ही वन विभागाची आणि पोलीस विभागाची एकत्र म्हणून केली जाईल. आणि आपली जी शंका आहे किंवा आपल्याकडे जी माहिती आहे ती माहिती खरी समजून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन आवश्यक असलं कोम्बिंग ऑपरेशन देखील रोहिंग्यांच्या बाबतीमध्ये केलं जाईल. बांगलादेशी तिथे जर का असतील तर त्यांच्यावरती देखील कडक कारवाई कायदेशीररित्या केली जाईल. सभापती महोदय, एकंदरीत शांतीनगर वडाळ्याचा हा प्रश्न असताना कांदळवनाचे क्षेत्र मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल या विभागामध्ये जास्त आहेत, तर त्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी आवश्यक असल्यास त्या ठिकाणी देखील संयुक्त कारवाया केल्या जातील.
अल्पकालीन सूचना क्रमांक
दिलेल्या उत्तरामध्ये, आपल्याला दिलेल्या उत्तरामध्येच अधिकारी कबूल करतायत की हे 2012 पूर्वीचं अतिक्रमण आहे, अतिक्रमण झालंय. मग हे काय झोपतात का अतिक्रमण होत असताना? माझं म्हणणं आहे अशा प्रकारचे उत्तर देणाऱ्या लोकांवर पण कारवाई झाली पाहिजे. तुम्ही स्पष्टपणे उत्तरातच लिहून देतायत की अनधिकृत झालंय, पण ते अगोदर झालंय. अरे ह्याला काय अर्थ आहे अगोदर झालंय?
मंत्री महोदय,
बाबतीमध्ये कांदळवन कक्ष विभागाची स्थापना 2012ला झाली, त्यामुळे आपले हे विभागच नव्हतं. स्पेसिफिकली कांदळवनची जबाबदारी कोणी घ्यायची त्यासाठीची आता ही 2012ला आपण निश्चित केलेली आहे, त्यामुळे 2012 पूर्वीचं हे अतिक्रमण आहे आणि त्यानंतरचं अतिक्रमण हे नंतरचा विषय आहे, परंतु आता मात्र हे यापुढे होणार नाही ह्याकरिता आता आपण ते गुगल मॅपिंग करून आपण त्याच्यावरती क्लब करतोय.
अल्पकालीन सूचना
चुकीची माहिती रेकॉर्डवर राहील. माननीय अध्यक्ष महोदय, यामध्ये लिहिलं आहे की याबद्दल रोहिंग्याबद्दल किंवा मालवणी, मलाड, बोरिवली, कांदिवली कुठेही एकही आजपर्यंत तक्रार पण प्राप्त झाली नाही, गुन्हा पण नाही. मी केला, हे केले, त्याने केलं, ते करेक्शन करून घ्यावं, फक्त माझ्या तुमच्या लक्षात आणायचं आहे ते.
ओके. मंत्री महोदय, सजेशन फॉर ॲक्शन
सभापती शेवटी पोलीस विभागाकडे तक्रार दाखल नाही अशा पद्धतीची माहिती उत्तरामध्ये आहे. जर का चुकीची माहिती आली असेल तर नक्कीच दुरुस्त करण्यात येईल.
तपासून.